गावठी कट्टा बाळगणारा संशयित स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडून अटक. डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव येथील पथकास जळगाव जिल्ह्यात अनेक इसम हे दहशत माजवण्याच्या उद्देशाने अवैध अग्निशस्त्र वापरत आहेत. सदर बाबत गोपनीय माहिती काढून अशा लोकांना पुढील योग्य ती कारवाई करा असे आदेश दिले होते. त्यावरून पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख हे वरणगाव शहरात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे बातमी मिळाली की वरणगाव शहरातील आंबेडकर नगर येथील हरीश उजलेकर यांच्याजवळ गावठी कट्टा बाळगत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावर बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी पोलीस हवालदार प्रीतम पाटील, श्रीकृष्ण देशमुख, उदय कापडणे, रवींद्र चौधरी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव अशांचे पथक तयार करून तत्काळ हरीश उजलेकर, आंबेडकर नगर, वरणगाव याची माहिती घेऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून हरीश उजलेकर आंबेडकर नगर, वरणगाव शहरात मिळून आल्याने त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव हरीश उर्फ हर्ष राहुल उजलेकर, वय वर्ष एकोणावीस, राहणार आंबेडकर नगर, वरणगाव असे सांगितले. त्यावरून त्याची अंगी झडती घेतले असता त्याचे ताब्यात चाळीस हजार रुपये किमतीचे दोन गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतूस मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध वरणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुल गुन्ह्याचा पुढील तपास कामी वरणगाव येथील पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई करत असताना पोलीस नाईक श्रीकृष्ण देशमुख यांना महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी दहा हजार रुपये रोख रक्कम बक्षीस दिले. त्यांचे सर्वांचे कौतुक होत आहे. सदर गुन्ह्याची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव, राजकुमार शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी मुक्ताईनगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे, ब्युरो चीफ जोहेद सय्यद. मी भुसावळ प्रतिनिधी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.